नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घायुष्य लाभो अशी कामना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. तसे तर सुताच्या धाग्याची राखी बांधली तरी चालते, पण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी त्याच्या राशी अनुसार जर राखी बांधली तर त्याच्या यशात भर पडेल. आपल्या भावाची सिंह रास असेल किंवा राशी माहिती नसल्यास त्याच्या नावाचे पहिले अक्षर M ने सुरू होत असेल तर सिंह राशीचा स्वामी रवी असल्याने लाल गुलाबी छटा असणारी रेशमी किंवा लाल गुलाबी रत्नजडित राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल. जर आपल्या भावाची कन्या रास असेल किंवा राशी माहिती नसल्यास त्याचे नाव P या अक्षराने सुरू होत असेल तर कन्या राशीचा स्वामी बुध असल्याने हिरव्या रेशमी धाग्यांची किंवा हिरव्या पाचूयुक्त रत्नजडित राखी बांधल्याने भावाच्या यशामध्ये भर पडेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.